पीसीपीएनडीटी’ कायद्याची कठोर अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे निर्देश. गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व निदानतंत्र लिंग निवडीस प्रतिबंध कायद्याची जिल्ह्यात काटेकोरपणे अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने प्रसूतीपूर्व कालावधीत नोंदणी, ANC tracking तसेच सोनोग्राफी सेंटर व गर्भपात केंद्रांच्या वेळोवेळी तपासण्या कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी 15 मे रोजी दुपारी 4 वाजता येथे दिले. पीसीपीएनडीटी समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी, अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर वंदना पटोकार, डॉक्टर भावना हाडोळे, महिला व बालविकास उपमुख्य कार्यकारी अधिकारी कौलखेडे, विधी समुपदेशक advocate Shubhangi Thakare, doctor Mangesh Datir, doctor Swapnil Mahure, doctor Vijay Chavan, doctor Sandeep Tathod, Mohan Khadse, Gopal Mukund आदी यावेळी उपस्थित होते. लिंग निवड रोखणे व गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्राचा गैरवापर होऊ नये यासाठी काटेकोर प्रयत्न आवश्यक आहेत. प्रसूतीपूर्व कालावधी गर्भवती महिलांच्या व अर्भकांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण असतो. त्यामुळे तशी नोंदणी व्हावी. कायद्याच्या अंमलबजावणीबाबत भरीव जनजागृती करावी. बेकायदेशीर गर्भलिंग निदान व गर्भपाताबाबत काहीही माहिती मिळाल्यास नागरिकांनी 1800 233 4475 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. तक्रारदारांची माहिती गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन यावेळी करण्यात आले.